मोसंबीचं पीक घेणारे क्वचितच लोक आहेत, म्हणजे 100पैकी 20%च लोक आहेत ते भरमसाठ पैसा कमावते या मोसंबीच्या झाडापासून. बाकी असं काही नाही आहे. आणि त्याचा उपयोग म्हणजे आपण काय करतो, DAP खात रिंग करून देतो, त्याचा कस किती दिवस राहते आपला, 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिने त्याचा कस राहते, त्याच्यावर तर राहत नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मत असं पडलं की हे जे गोष्ट सांगून राहिलो हे गोष्ट कोणीच कोणाला सांगत नाही, स्वतः करते, स्वतः पैसे कमावते, बाकी काहीच नाही आहे. आता मी पुष्कळ कास्तकारांसंग भेटलो, त्याच्यापासून नॉलेज घेतलं, हे ते, याचा अर्थ म्हणजे पुराच घेऊन घेतला. आता आपल्याला असं आहे का आपल्याला कृषी केंद्रातही जायची गरज नाही आहे. नॉर्मल फवारे घेतो तेच घेतो, नाही तर आपल्या घरगुती उपायच करतो मी. आता मी तुम्हाला सांगतो की एकरी तुम्ही 2 ट्रॅक्टर खात टाका, 2 ट्रॅल्या एकरी 2 ट्रॅक्टर शेणखत टाका, शेणखत टाका तुम्ही एकरी 2 ट्रॅक्टर म्हणजे 2 ट्रॅल्या, हे तुम्ही एकरी टाकून पहा 2 ट्रॅक्टर, फायदा सांगा मला मग कमेंटमध्ये. लागेल तर व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब नका करू, लाईक नका करू, फक्त कमेंटच करा, बाकी मी काही नाही म्हणत. तुम्ही जे सांगितलं ते करा. एकरी 2 ट्रॅल्या एकर भऱ्यात टाका आणि मग तुमची मोसंबीची झाडं पाहून घ्या, पुरा डिंक्या गिंक्या पुरा रोग, आणि झाड तर असं बनवून, आणि त्याचा कस मित्रा, त्याचा कस 1 ते 2 वर्ष चालते त्या खताचा, 1 ते 2 वर्ष खताचा कस चालते. तर ते झाड कसं बनवून याचा विचार आहे का, रात दिवस ते झाड वाढ राहीन त्याची रात दिवस. आणि तुम्ही 10-26 DAPचं हे खात टाकता, हे फक्त नॉर्मल 2 ते 3 महिने, अडी ते 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिने कस चालते, त्याच्यावर तर चालत नाही. मी आता जास्त सांगितलं पण ते कमीच चालते. आणि शेणखताचा कस असा आहे, टाकशील ना तर 3-4 वर्ष घाम नाही येत, ते झोमतच राहीन, दरवर्षी टाकत राहा तुम्ही ते खात झाडाले आपल्या झोमतच राहीन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला अजून डबल सांगतो, एकरी 2 ट्रॅल्या शेणखत टाका, म्हशीचं राव, गाईचं राव किंवा बैलाचं शेणखत राव, हे खात तुम्ही एकरी 2 ट्रॅल्या टाका आणि मग तुमचे झाडं पहा कसे बनते. आता तुम्हाला हे झाड सांगतो, ह्या झाडाले मी प्रयोग केला आहे त्याचा शेणखताचा, याले मी आज टाकले नॉर्मल तरी 4 ते 5 टोपले टाकलेच असेल म्हणा अंदाज. ह्या झाडाची कंडिशन पहा, खोड पहा किती लहान आहे आणि पानं पहा किती आहे ह्या झाडाले. कारण हेच आहे, तुम्हाला सांगतो, हे जे आहे शेणखताबद्दलचे हे कोणी कोणाला सांगत नाही. अरे आपल्या घरी शेतकरी आहे आपण, आपल्या घरी शेणखत राहते, आपण टाकत नाही. अरे मोसंबीला एकदा तुम्ही टाकून पहा, फक्त एकरी 2 ट्रॅक्टर टाका तुम्ही खात नॉर्मल. अबे असा बगीचा बनवून राहायचा तर काय सांगू. म्हणून तुम्हाला सांगतो, माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नका करू, फक्त कमेंट करा की गोष्ट चांगली आहे का नाही चांगली आहे, नाही तर मग बाकी तुमची इच्छा तुम्ही टाकून पहा, काय रिझल्ट लागते ते मला कमेंटमध्येच सांगा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.